Hi हॅलो नमस्कार, मी आनंदी पितळे स्वागत करते तुमचं Tumchyasathi Special एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला ना? ज्यामध्ये मी सांगितलं की उन्हाळ्यामध्ये आपण काय काय खायचंय, उन्हाळ्यामध्ये अशा कुठल्या टिप्स आहेत ज्या आपण पाळल्या तर आपलं वजन झटपट कमी होईल. तर ते तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप आवडला, त्याबद्दल thank you. आणि त्याच्या आधी मी एक फेस योगाबद्दल व्हिडिओ टाकला होता, फेस एक्सरसाइजचा व्हिडिओ टाकला होता की त्याला सुद्धा चांगला रिस्पॉन्स आला मला. बऱ्याच जणींना ती एक्सरसाइज खूप आवडली. खरंच सांगते तुम्हाला, ती face yoga face exercise आहे ती नक्की करून बघा, तुमचा डबल चिनचा प्रॉब्लेम लवकरच सुटेल. आणि आता मी तुम्हाला आज दाखवणार आहे ते म्हणजे की दंडावरील हातावरील चरबी कशी कमी करायची आणि आपल्याला कसं स्लीव्स वगैरे घालायचं असतं मग आणि मग आपले दंड जरा जास्त जाड दिसत, कारण दंडावर सुद्धा चरबी जमलेली असते, तर ती कमी करण्यासाठी, ते फॅट्स बर्न करण्यासाठी आपल्याला exercise ही करावीच लागते. तर तेच प्रकार तुम्हाला मी आज शिकवणार आहे. तर तयार आहात ना तुम्ही करायला? तर चला मग आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी काय करायचं आहे आपल्याला की आपले दोन हात असे समोर सरळ रेषेत ठेवायचे आणि आपले मनगट असे फिरवायचे, असं वीस वेळा करायचे तुम्हाला. त्यानंतर मग असे या साईडने फिरवायचे, हे सुद्धा तुम्हाला वीस वेळा करायचे. समजलं तुम्हाला पहिला प्रकार? आता दुसरा प्रकार दाखवते, तो म्हणजे आपले दोन्ही हात असे खांद्यावर ठेवायचे आणि असं पुढून असं एक दोन तीन चार असं तुम्हाला वीस वेळा करायचे. याने काय होईल, तुमच्या दंडावरील चरबी कमी होण्यास खूप मदत होईल. मी तुम्हाला माझा आफ्टर आणि बिफोर फोटो दाखवते, त्यानुसार तुम्हाला अंदाज येईल की तुम्हाला काय करायचे ते. आता तुम्हाला बघा, आता तुम्ही असं असं केलं ना, असं पुढून केलं, आता तुम्हाला हेच मागून घ्यायचंय. एक दोन तीन चार असं तुम्हाला वीस वेळा करायचंय. याने तुमची दंडावरची पण चरबी कमी होईल आणि आणि इकडच्या भागात जी चरबी असते ती सुद्धा कमी होईल. एका ताईंची कमेंट होती मला तशी की ताई मला सांगा ना तुम्ही की आपली या भागात जी चरबी असते ती कशी कमी होईल. तर त्या ताईंसाठी त्यांचं त्यांना मला असं वाटतं त्यांना हे उत्तर मिळालं असेल. तर हा होता दुसरा प्रकार. समजला तुम्हाला? थांबा मी पुन्हा करून दाखवते तुम्हाला. असं वीस वेळा करायचंय आणि त्यानंतर असं मागून वीस वेळा करायचंय. समजलं समजला तुम्हाला दुसरा प्रकार? आता मी तुम्हाला तिसरा प्रकार दाखवते, ज्याने सुद्धा दंडावरील चरबी झटपट कमी होईल. ते म्हणजे तुम्हाला हे असंच खांद्यावर हात ठेवायचे आणि असं वीस वेळा करायचे, असं थोडंसं ताणायचंय, सम कळलं? आणि असं पण करायचं, थोडंसं असं डावीकडे झुकून हे सुद्धा तुम्हाला वीस वेळा करायचंय. त्यानंतर उजवीकडे झुकून हे सुद्धा तुम्हाला वीस वेळा करायचंय. झालं, समजलं इथपर्यंत? आता तुम्हाला मी तिसरा प्रकार दाखवते, तो म्हणजे असं तुम्हाला वीस वेळा करायचंय. त्यानंतर असं सरळ करून झालं, क्लॉक अँटी क्लॉक, हे सुद्धा तुम्हाला वीस वेळा करायचंय. समजलं? आता तुम्हाला मी चौथा प्रकार दाखवते, ते म्हणजे हे बघा, तुम्हाला असं असं पाण्यात पोहतो बघा आपण, तसं करायचं तुम्हाला. त्यानंतर उलटं करायचंय. याने काय होईल, तुमच्या दंडावरची पण चरबी कमी होईल आणि तुमच्या या भागातली सुद्धा चरबी कमी येऊ होऊन तुम्ही व्यवस्थित शेपमध्ये याल. आता पुढचा तुम्हाला एक मी प्रकार दाखवते, तो म्हणजे काठी तुम्हाला एक घ्यायची आहे. जर तुमच्या घरात एखादी काठी असेल तर तुम्ही ती अशी घ्यायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला असा हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला डावीकडे वळायचंय, परत सरळ व्हायचंय, परत उजवीकडे वळायचंय, परत सरळ व्हायचंय. हे तुम्हाला उभं राहून करायचंय, मी तुम्हाला बसून दाखवते, कारण की मी इथे आता कॅमेरा तसा सेट केलाय म्हणून. डावीकडे जायचंय, पुन्हा उजवीकडे जायचंय. याने काय होईल ना की तुमचं जे छातीचं आहे म्हणजे इकडची चरबी आहे या या पोर्शन मधली आणि छातीकडची, ती बंद व्हायला मदत होईल आणि त्यासोबत दंडावरची चरबी सुद्धा तुमची कमी होईल. मगाशी बघा मी तुम्हाला दाखवलं एक असं, त्या व्यायाम प्रकारात सुद्धा तुमची छातीवरची चरबी कमी होण्यास मदत होते आणि तुम्ही पूर्ण शेपमध्ये येता. आता मी तुम्हाला अजून एक महत्त्वाचा प्रकार दाखवते. सगळ्या लेडीजला एक प्रॉब्लेम असतो की अरे आपण जेव्हा साडी नेसतो तेव्हा इकडे बघा म्हणजे आपलं जे पोट दिसतं, म्हणजे इकडची चरबी दिसते, असं एक टायर झालेला असतो आणि तो दिसतो आणि तो डिस्टर्ब करतो आपल्या लुकला आणि मग तो मलाही खूप डिस्टर्ब करायचा लुक. त्यानंतर त्यामुळे काय झालं की मी एक प्रकार केला की ज्यामुळे मला खरंच फरक पडला, तो पण काठीचाच आहे, मी तुम्हाला दाखवते. अशी काठी घ्यायची आणि उजव्या साईडला परत सरळ, डाव्या साईडला परत सरळ, जेवढं वाकता येईल तेवढं वाकायचं. आता मी बसलेली आहे, तुम्हाला हे उभं राहून करायचं. मी तुम्हाला उभं राहून पण एक एखाद दिवशी शिकवेल सगळं. तुम्ही जेव्हा कराल ना तेव्हा तुमचं पूर्ण म्हणजे तुम्ही वाकाल तेव्हा तुमच्या पा पायापर्यंत हात गेला पाहिजे, म्हणजे पूर्ण तुम्ही कमरेत वाकाल. आता मी बसून करते ना म्हणून मग तुम्हाला व्यवस्थित समजत नसेल, पण तरी पण मी समजवण्याचा प्रयत्न करते. मी तुम्हाला एक चांगला व्हिडिओ या संदर्भात पूर्ण दाखवीनच, पण तुम्हाला समजलं असेल की मला काय म्हणायचंय. तर असं हे सुद्धा तुम्ही एक तीस वेळा करायचं, वीस ते तीस वेळा तुम्ही करू शकता.
त्यानंतर अजून एक प्रकार आहे, ते म्हणजे इकडच्या भागातली चरबी कमी होण्यासाठी अजून एक प्रकार आहे, तो तुम्हाला दाखवते मी. ते म्हणजे वॉल असते ना, आपण मागे भिंत असते ना, तर त्या भिंती भिंतीची एक्सरसाइज आपल्याला करायची. ती म्हणजे अशी की असं वळायचं, डावीकडून भिंतीला हात लावायचा, पुन्हा उजवीकडून वळायचं, भिंतीला हात लावायचा. पाय जागच्या जागीच ठेवायचे, ते नाही वळवायचे, फक्त आपण कमरेतनं वळायचं. याने काय होईल, आपल्या इकडच्या इकडचा भाग हा शेपमध्ये येण्यास मदत होईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर लाईक करा. खरं तर मी फक्त दंडावरची चरबी कशी कमी करायची हा व्हिडिओ सांगत होते, पण सांगता सांगता मला असं वाटलं की तुम्हाला हा या पोर पोर्शनमध्ये सुद्धा कशी चरबी कमी व्हावी हे सांगावं, आणि म्हणून मी तुम्हाला ते सांगितलं. मला तुम्हाला सगळ्या प्रकारचे vyayam prakar शिकवायला आवडतील, तुम्हाला शिकायला आवडतील ना, मला कमेंट करून नक्की सांगा, त्याप्रमाणे मला तसे व्हिडिओ बनवायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. तुमचं नाव काय, तुमचं गाव काय, सगळं मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय. आणि हो, तुमच्या कमेंट खूप छान असतात, त्याबद्दल खरंच धन्यवाद, मला खूप आवडतात. आणि खूप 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 लाईकचा पाऊस पडा. आणि हो, असे डाएटचे व्हिडिओ मला बनवायचे खूप, त्यासाठी मला प्रोत्साहन हवं आहे तुमचं. तुम्हाला फायदा होत असेल तर तसं कमेंट करून मला सांगा. आणि निरोगी राहा आणि छान छान राहा, छान डाएट करा, छान एक्सरसाइज करा. आणि एवढं बोलून मी आजचा एपिसोड इथेच थांबवते आणि नवीन भागात आपण भेटूया. नवीन भाग कदाचित काहीतरी सरप्राईज असेल तुमच्यासाठी. तर तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.